आज आपण अ, तळेरे मंडळ या मंडळामधील एक गाव चिंचवली या गावामध्ये आज आपण आलेलो आहोत. या गावातील एक आमचे प्रगती प्रगतशील शेतकरी अशोक पाटील यांच्या शेतावर आज आपण इथे उपस्थित आहोत. आणि सिंधुरत्न समृद्ध शेतकरी योजना या योजनेअंतर्गत आपण एस आर आय प्रात्यक्षिक अ, पाटील साहेबांच्या शेतावर आपण घेतलेलं आहे. तर त्या प्रात्यक्षिका अंतर्गत आपल्याला काय काय फायदे झालेले आहेत आणि आपण त्यांना जे निविष्ट वाटप केलेलं आहे त्या निविष्टांचा त्यांना कसा फायदा झाला आहे त्याच्या संदर्भात आपण प्रत्यक्ष त्यांच्याशी जाणून घेऊया. अ, नमस्कार पाटील साहेब, आपल्याला आपण हे जे निविष्ट वाटप केले आणि एस आर आय जे स- शेत सिंधुरत्न शेतकरी समृद्ध योजनेअंतर्गत जे प्रात्यक्षिक घेतले त्याचा आपल्याला कसा फायदा झाला आपल्या पीक उत्पादन?
नमस्कार, मी अशोक भिकाजी पाटील, राहणार चिंचवली. यापूर्वी पारंपरिक पद्धतीने मी शेती करत होतो. आता कृषी विभागामार्फत सिंधुरत्न शेतकरी समृद्धी योजनेमार्फत मी मला गेल्या वर्षी रत्नागिरी आठ भात बियाणे मिळाला होता. त्यासाठी बीज प्रक्रिया करण्यासाठी पी एस बी याचा वापर केला. त्यानंतर ॲझॅटो याचाही वापर केला. त्यानंतर चिकलणीच्या वेळी झिंक सल्फेट त्याचा वापर केला. त्यानंतर नॅनो युरियाचा पण वापर नॅनो युरियाचा पण वापर केला. अशा पद्धतीने पी एस पी एस बीने ॲझॅटो बीज प्रक्रियेसाठी वापर केल्यामुळे त्याचा उपयोग चांगल्या प्रकारे मग फुट रोपं सक्षम आणि निरोगी झाली. त्यानंतर झिंक सल्फेट हे वापरला चिकलणीच्या वेळी, त्यामुळे सुद्धा पिकांची वाढ चांगल्या प्रकारे झाली. त्यानंतर नॅनो युरिया हे सुद्धा फवारणी मा फवारणी केली, त्याचाही उपयोग फुटवे वाढ आणि वाढही चांगली झाली. त्या त्यानंतर कोळपण्या कोळपण्यासाठी तणनाशकाचा तणनाशक नियंत्रण करण्यासाठी कोनोविराचा वापर केला. त्याच्यामुळे मुळाही सक्षम झाली, रोप रोपाई रोपांची संख्याही फुटवे फुटवे चांगल्या प्रकारे आले. अशा प्रकारे मी या निविष्ठांचा वापर करून चांगल्या पद्धतीचा उत्पन्न घेतलेला आहे. पारंपरिक पद्धतीने मी शेती करत होतो त्यावेळी मला उत्पादन पंचवीस ते तीस किलो गुंठ्यामागे मिळत होता. आता ही पद्धतीचा वापर केल्यामुळे मला पन्नास ते साठ किलो उत्पन्न गुंठ्यामागे मिळत आहे. तसेच या निविष्ठा कृषी विभागाने मला मिळ दिल्यामुळे माझ्या मी कृषी विभागाचा अत्यंत आभारी आहे. धन्यवाद.